महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
रायगडच्या गुणवंतांचा दिमाखदार सत्कार सोहळा. 11 विद्यार्थ्यांनी राज्य पातळीवर पटकावले पहिल्या 5 क्रमांकात स्थान. रायगडचा झेंडा फडकला. कॉमटेक IPA abacus कर्जतच्या विद्यार्थ्यांचे अभूतपूर्व यश. आजचा दिवस कर्जतसाठी अभिमानास्पद ठरला. कॉमटेक IPA karjat येथे आयोजित करण्यात आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभाने संपूर्ण परिसरात एक नवं चैतन्य निर्माण झालं आहे. Abacus Maharashtra state level competition September 2025मध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून सहभागी झालेल्या 3000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांमध्ये कर्जतच्या 11 विद्यार्थ्यांनी पहिल्या 5 क्रमांकामध्ये यश संपादन करून कॉमटेकचा इतिहास रचला आणि हे यश म्हणजे केवळ कर्जतचं नव्हे तर संपूर्ण रायगडचं वैभव संपन्न आहे. अबॅकस स्पर्धा परीक्षांमध्ये क्रमांक मिळालेले विद्यार्थी: Sarvesh Mandar Dikshit, first runner up rank; Zidane Narlekar, second runner up rank; Aarav Pise, third runner up rank; Darshit Dahiwalkar, third rank; Swaraj Mohite, fourth rank; Darsh Wadkar, fourth rank; mister Ved Palkar, fifth rank; Kripa Deshmukh, fifth rank; Aastha Waghmode, fifth rank; Kartik Lad, fifth rank; Vansh Palkar, fifth rank. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जमाली क्लासेसचे संस्थापक श्री हुसेन जमाली, कॉमटेक संस्थेचे चेअरमॅन श्री जितेंद्र माळी सर, संचालिका सौ प्रिया माळी मॅडम, रमा जोशी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलेल्या सोहळ्यात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांना बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती रमा जोशी मॅडम यांनी उत्कृष्टरित्या सांभाळले, तर आभार प्रदर्शन सौ माळी मॅडम यांनी केले. आजचा दिवस हा विद्यार्थ्यांच्या यशाने उजळलेला असून त्यांच्या यशाचे कौतुक संपूर्ण कर्जतभर होत आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
I got fifth rank in Maharashtra state level abacus.
I am studying in second standard. I have secured third rank, second rank in Maharashtra state level competition 2025. A big thanks to my teachers for their patience and excellent teaching methods. When I was not joined Comtech IPA Abacus, I was very slow in solving sums, but now I can solve sums in within a few seconds. Thank you so much, Comtech IPA Abacus.
And I participated in Maharashtra State Level Abacus competition and I got fifth rank in it. And I was so happy, but I think next time I will do better. Thank you.
माझा अबॅकस लेवल हा थर्ड लेवल चालू आहे आता आणि ही माझी फर्स्ट ट्रॉफी आहे अबॅकस मध्ये मी क्लास जॉईन केल्यापासून.
तर मला एकदम भारी वाटते आणि मी एक्झाम देताना थोडी घाबरली होती, पण मला वाटलं नव्हतं की आज म्हणजे मी इथपर्यंत म्हणजे मी रँक मिळवू शकते वगैरे.
आता सहावीला आहे आणि मी अबॅकसच्या क्लासमध्ये येतो. तर आता माझा तिसरा रँक चालू आहे. मी स्टेट लेवल एक्झाम दिली.
Today I am very proud of you to be in IPA abacus because I have fourth rank in abacus.
पहिल्यापासून त्याला मॅथ्सची आवड होती आणि मॅथ्समध्ये तो गणित पटापट सॉल्व्ह करायचा. मग आम्हाला वाटलं की याला मॅथ्सच्या याच्यात काहीतरी करावं, म्हणून आम्ही अबॅकसचा क्लास लावला आणि त्यात पण त्याची प्रगती दिसली. म्हणजे तो जेव्हा प्रॅक्टिस सेशन करायचा त्या 2 मिनिटात 2 सेकंदात एक प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचा. तर त्याची ॲबिलिटी बघून आम्ही त्याला अजून प्रोत्साहित केलं की अबॅकसचा क्लास लावा, मॅथ्सचा केलं, आणि ते त्यांनी प्रूव्ह केलं की त्याला बक्षीस मिळालं एवढ्या लहान वयात. याचा मला आनंद वाटतोय.
कॉमटेक IPA अबॅकसमध्ये आमच्या कॉमटेक संस्थेमध्ये जे महाराष्ट्र स्टेट लेवलमध्ये टॉपर्स आलेले स्टुडंट्स आहेत त्यांचा छोटासा कार्यक्रम आपण आज आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित केला आहे. सर्वप्रथम त्या विद्यार्थ्यांचे खरंच एक अगदी कौतुक करण्यासारखं त्यांनी काम केलेलं आहे या छोट्याशा वयात. आणि महाराष्ट्रामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड रँक येणं हे खाऊ नाही आहे. आणि त्या विद्यार्थ्यांचं अगदी मनापासून मी जे आहे ते अभिनंदन करत आहे. या कार्यक्रमासाठी आयोजन केल्यासाठी उपस्थित राहिलेले श्री आदरणीय हुसेन सर, जमाली क्लासेसचे संस्थापक, तसेच आदरणीय श्री jagdish dagade साहेब, महाराष्ट्र माझाचे संपादक म्हणून कार्यरत आहेत. रमा मॅडम, जोशी मॅडम, माळी मॅडम आणि सर्व विद्यार्थी व पालक या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करत आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही या वयात जे अबॅकसमध्ये यश संपादन केलं त्याचं कौतुक तर आपण करतोच, झालेलंच आहे आणि होणारच आहे. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता हे अबॅकस जे मगाशी माली मॅडमने सांगितलं की आम्ही 2007 साली तुमच्यासारखे असे लहान विद्यार्थी होते की आहे ते आमचा मुलगा आहे हा सुद्धा, यासाठी आम्ही त्यावेळेला कुठे म्हणजे ब्रेन डेव्हलप कसं होईल कम्प्युटरबरोबर, तर पुढे भविष्यात मेंदूचा विकास व्हायला पाहिजे हा विचार करून मी काय केलं की 2007 साली एक अबॅकस नावाचं छोटं रोपटं कर्जतमध्ये तयार करायचा प्रयत्न केला. कारण कर्जतच्या विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याचा त्रास होऊ नये हा विचार केला आणि त्यावेळेला एक प्रचंड असे इन्व्हेस्टमेंट करून भारतामधील पहिली संस्था आयडियल प्ले अबॅकस यांच्याबरोबर आपण रजिस्ट्रेशन केलं आणि अबॅकसचं शिक्षण देण्यास सुरुवात केली. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी या कॉमटेक IPA अबॅकसमधून शिक्षण पूर्ण केलेत आणि यशस्वीपणे ते सांगत असतात, ऑलवेज नेहमी सांगतात, कोणी इंजिनियर्स आहेत, कोणी अकाउंटंट्स आहेत, कोणी सायंटिस्ट आहेत, कोणी चांगल्या पोस्टवर आहेत. ते प्रत्येकजण अजून सांगतो की अबॅकसचा आम्हाला खूप उपयोग होतो. आणि तुम्हाला पण मी हे सांगू शकतो की या इथे तुम्ही पुढे आत्ता जे आता काही कोणी स्टँडर्डला असणार, second standard, third standard, fourth स्टँडर्डला, फिफ्थला असणार, सिक्स्थला असणार, तर पुढे तुम्ही भविष्यात 10वी, 12वी, सायन्स, आर्ट्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग ज्या अदर फील्ड्स आहेत ह्या इथे तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होणार भविष्यात. की अबॅकस हा फक्त मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन नाही आहे, तर आपल्याला प्रत्येक ऑल सब्जेक्टमध्ये याचा उपयोग होतो. कॉन्सन्ट्रेशन कसं करायचं रीडिंगसाठी, या सगळ्या गोष्टीमध्ये अबॅकसचा उपयोग होतो. लक्षात घ्या की एक फेमस डॉक्टरने याच्यावर संशोधन केलेलं आहे की आपल्या शरीराचे मेंदूचे दोन पार्ट असतात, लेफ्ट राईट. या मॅडमने सांगितलं लेफ्ट राईट पार्टमध्ये पाहिलं तर जेव्हा आपल्याला लेफ्ट ब्रेन काय करतो, कॅल्क्युलेशन, मॅथमॅटिकल ऑपरेशन्स, लॉजिकल ह्या गोष्टी करतो, हा राईट ब्रेन असतो हा सर्जिकली याचा वापर केला जातो. आणि ह्या अबॅकसच्या तुमच्या यूज नॉलेजमुळे तुम्हाला काय होतो, लेफ्ट ब्रेन बरोबर राईट ब्रेन सुद्धा शार्प होतो आणि आपला ब्रेन हा अधिक सक्षम होतो, स्ट्रॉंग होतो आणि आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत कॅप्चर करण्यात एक चांगले कपॅबल होऊ शकतो आणि होतो. यामध्ये तुम्हाला सांगायचं की अबॅकसने तुमचा तर फायदा होतोच, पण ज्या विद्यार्थ्यांना की बऱ्याचशा ठिकाणी प्रॉब्लेम होतो, हे पालकांना मेसेज देतो मी की ज्यांचं लिहिताना प्रॉब्लेम होतोय, रीडिंग करताना प्रॉब्लेम होतोय किंवा मेंदूमध्ये काही गोष्टी लक्षात राहत नाही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही अभ्यासामध्ये, सांगितले लक्षात होत राहत नाही, तर अशा विद्यार्थ्यांना अबॅकसची गरज आहे फार. तर त्यांनी अबॅकसमुळे काय होतं, तो अबॅकसचा इन्स्ट्रुमेंट छोटासा असतो, त्या तुमच्या हँडमुळे, फिंगर्समुळे, किंवा तुमच्या स्पर्श केल्यामुळे तुमच्या ब्रेनपर्यंत काय होतं, त्याचा मेसेज पोहोचतात आणि तो ब्रेन तुमचा ऍक्टिव्ह होतो, डेव्हलप होतो. अशा स्टुडंटचं कॉन्सन्ट्रेशन्स आणि मॅथमॅटिकली, लॉजिकली या सगळ्या गोष्टीसाठी यूज होतो अबॅकसचा. तर मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांचं अगदी मनापासून मनपूर्वक अभिनंदन करतो. Thank you so much.
हे आज खरोखर आपण म्हणतो ना सर का मला खूप बरं वाटतंय का एक एज ग्रुप जर असेल ह्या मुलांचा तर मला 6 ते 12 या वयोगटातली मुलं मला दिसत आहेत, पण त्यांनी या ह्याच्यामध्ये आणि महाराष्ट्र लेवलला त्यांनी आपण म्हणतो ना का बक्षीस काढलेले आहेत, म्हणजे त्यांना नंबर मिळालेला आहे. खास करून आपलं माळी सर, आपलं आणि मॅडमचं आणि आपले जे शिक्षक वर्ग आहे त्यांचं कौतुक करावंसं वाटतंय. मुलांना सगळ्यांनी जोरदार टाळी एक माळी सरांना आणि त्यांचे जे टीम आहे त्यांच्यासाठी आपण वाजवूया. म्हणजे आज जवळपास माझा माळी सरांचा संबंध जवळपास 20-25 वर्षांचा आहे, म्हणजे तेव्हापासून आम्ही एकमेकांना ओळखतोय. जवळपास आज कॉमटेकला 32 वर्ष इथे झालेली आहे. मी जरी एज्युकेशन फील्डमध्ये 26 वर्ष असलो तरी माळी सर माझ्यापेक्षा याच्यामध्ये आपण एक्सपिरियन्समध्ये 6 वर्ष माझ्यापेक्षा जास्त आहेत. आणि खरोखर ज्या लेवलने आता मी बघतो का मुलांच्या ह्याच्यामध्ये कम्प्युटरमध्ये आपण म्हणतो का जे MSCIT करतात मुलं, बरीचशी मुलं तुमच्यासारखी असतात, तुमच्यापेक्षा मोठी असतात, 10वी पास झालेले असतात, ते माळी सरांकडे येतात आणि त्या 2-3 महिन्यांचा कुठेतरी MSCITचा कोर्स करून आजही मला सर ते भेटतात मुलं. माझं डिस्कशन होत असतं का बाबा तू काय केलं 10वी नंतर, तर म्हणतात सर MSCITला जायचो मी, त्याचा मला खूप फायदा होतो. आणि खरोखर ह्या गोष्टीचा आपण जे म्हणजे आज बरेचसे असतील MSCITचे क्लासेस, पण सगळ्यात जुना आणि सगळ्यात चांगला आपण रिझल्ट देणारा, त्याला मला गर्व आहे का तो माळी सरांचा क्लास आहे. आणि आज आपण बघतोय का एक NEP म्हणून आता एक नवीन कन्सेप्ट येते, बरोबर, न्यू एज्युकेशन पॉलिसी आता ऑलमोस्ट ते नेक्स्ट इयरपासून येईलच. त्याच्यामध्ये नुसतं अभ्यास नाही तर त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंटवरती पण आपल्याला वर्कआउट करायचं आणि या मुलांना त्यासाठी तयार करायचं आहे. आता हे जे IPA आहे, आयडियल प्ले अबॅकस जे आहे, हे एक आपण म्हणतो का या मुलांमध्ये स्किल, म्हणजे आज जरी आपण म्हणतो का मुलं तेवढी इंटरेस्ट घेत नसली तरी येणाऱ्या काळामध्ये मुलांमध्ये ही एक आपण म्हणतो ना का एक अविभाज्य गोष्ट राहणार आहे. कारण एज्युकेशनमध्ये ह्या गोष्टीचा होऊ शकतं का शाळेच्या करिक्युलममध्ये अबॅकस इन्क्लूड होईल. म्हणजे एवढं आज मुलांना तुम्ही जर माझ्यासमोर आता ही 15-20 मुलं जरी असली, जेव्हा ही गोष्ट आपण म्हणतो ना शाळेमध्ये जेव्हा कंपल्सरी होईल, you will feel proud का आम्ही ह्या गोष्टी आधीपासूनच शिकत आलेलो आहोत, बरोबर नाही? तर त्यासाठी म्हणजे अजूनही यापुढेही तुम्ही याचे वेगवेगळे जे लेवल्स असतात, ॲडव्हान्स लेवल असतात, ते तुम्ही करावे आणि त्यासाठी माळी सरांना तुम्हीही सपोर्ट करावा आणि अजून पुढे पुढे जावं. महाराष्ट्रात नव्हे तर इंडियाच्या लेवलला तुम्ही बक्षिसं मिळवावी, ही माझी आपण म्हणतो ना का एक तुम्हाला शुभेच्छा आहे. आणि ऑल the best अबॅकससाठी आणि तुमच्या शाळेच्या एक्झामसाठी आणि तुमच्या फ्युचरसाठी. आणि माळी सरांचं एक thank you का आज त्यांनी मला इथे बोलवलं, बरोबर आहे, आणि मलाही खूप बरं वाटलं. नेक्स्ट टाइम असं कधी वाटलं तर मला बरं वाटेल. I will be very happy to come here. आणि thank you very much and congratulations once again.
Thank you.
आता मी इथे 2 ते 3 वर्ष आहे. IPA अबॅकसला मी मुलांना ट्रेनिंग देण्यासाठी इथे आहे आणि खरंच मला कौतुक करायचं या मुलांचं की एवढ्या लहान वयात पण ती एवढी स्टेट लेवलमध्ये ते पण रँक मिळवत आहेत, म्हणजे खरंच त्यांचं कौतुक आहे. आणि खास कौतुक करायचं आहे मला माळी मॅडम आणि माळी सरांचं की त्यांनी मला या इन्स्टिट्यूटचा एक भाग म्हणून, एक घटक म्हणून निवडलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
नमस्कार, आज आपण इथे जमलेलो आहोत. आज महाराष्ट्र स्टेट लेवल अबॅकसची जी आपली कॉम्पिटिशन झाली मागच्या महिन्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपली जी मुलं पार्टिसिपेट झाली होती त्याच्यामध्ये आपल्या जवळजवळ 11 मुलांनी बक्षिसं मिळवलेली आहेत, रँक्स काढलेले आहेत 1 ते 5 क्रमांकामध्ये आणि आज त्यांचं कौतुक सोहळा करण्यासाठी आपण इथे जमलो आणि त्यासाठी आपल्याला श्री हुसेन जमाली सर, जे गेली 26 वर्ष कर्जतमध्ये ज्ञानदानाचं काम करत आहेत, तसंच रोटरी क्लबचे सुद्धा ते प्रेसिडेंट म्हणून कार्यरत राहिलेले आहेत. गुड शेफर्ड या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये ते अजूनही शिक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि तसंच खूप साऱ्या सामाजिक कार्यांमध्येही ते सतत सहभागी असतात. तर असं व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते आज आपण हा बक्षिसांचा कार्यक्रम आणि आपल्या मुलांचं कौतुक आपण त्यांच्याकडून करून घेतलं. तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद की सर आज इथे वेळात वेळ काढून आलेले आहेत. Thank you very much.
Maharashtra माझाला subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.